रोड बघा कसा आहे शेतात जायचा. हे बघ बाबू, चिवताईचं घर दिसलं? <laughs> बाबू हा बघ, याच्या खाली कांदा असतो. हे बघ, दिसला? दिसला ना? याच्या खाली येतो कांदा, हा मातीच्या खाली असतो. आणि काय करायचं त्या कापसाचं? पूजेला. बर चल. पूर्ण हा असा एवढा एरिया आहे ना, हा आपला आहे. हे जे कंपाऊंड आहे ना, हे बघा, आणि हे आपलं घर. तर असे संपूर्ण इकडं आंब्याची बाग लावायची आहे आम्हाला. हे बघा मित्रांनो, ह्या रोडपासून ते तिकडं बाजरी लावलेली आहे ना, तर तिथपर्यंत आपली जमीन आहे. इकडं हे आमच्या चुलत भावाचं घर आहे आणि ह्या बाजूपासून ते ह्या बाजूपर्यंत ही पूर्ण वाटणी आपली आहे. आणि अजून आपली जी दुसरी जमीन आहे आणि विहीर आहे ती याच्या मागे आहे. तर तिकडे आता आपण जाणार आहे. चला तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आता आम्ही जत्रेतनं खाऊ वगैरे घेऊन आलेलो आहे लवकरच, कारण नंतर पुन्हा गर्दी होते. तर मित्रांनो, आम्ही आता आमच्या शेतामध्ये चाललेलो आहे आणि आमचं घर पण आहे तिथं. चला तर तुम्हाला आता पाहायला मिळेल. रोड बघा कसा आहे शेतात जायचा. हा रोड आता कधी होतो काय माहीत. पप्पा आमचे ग्रामपंचायतीचे सदस्य झाले की पहिला रोड करून घेणार आहेत, है ना? <laughs> आपली एक तर गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स कमी आहे, कसं तरी चाललोय हळूहळू घेऊन. मित्रांनो, या संपूर्ण भागाला आहे ना बाग म्हणतात, कारण इकडे ना भरपूर झाडीच झाडी होती अगोदर, आता कमी झालेले आहेत. आता वडील आले ना, खूप सारे झाडं लावणार आहे तिकडे. हे बघा, हे सगळे चिंचाचे वगैरे झाडं आहेत आणि ह्या सगळ्या आमच्या शेती आहेत. हे बघा अशा, आणि याच्या मागं आपलं घर आहे. शहरामध्ये मित्रांनो जास्वंदाचं एक फूल 5 रुपयाला देतात. इकडं बघा <laughs> फुलंच फुलं. चला, हे आमचं जालिंदरनाथाचं छोटंसं मंदिर आहे इथे. हे बघा, हे जे मित्रांनो कंपाऊंड टाकलंय ना, ते सगळं आपलं आहे. आणि हे बघा, हे घर आहे, भरपूर सारी दुरुस्ती करायची आहे. इथं मंदिर पण बांधायचं आहे आणि हे सगळं समोर दुरुस्त करून घ्यायचं आहे. चल बघा, हे सगळं आजूबाजूला आहेत ना, इकडं झाडी वगैरे लावायचे आहेत. हे सगळं काँग्रेस गवत वाढलेलं आहे, ते पण तोडायचे. खूप सारी दुरुस्ती आहे अजून. कोणीच राहत नसल्यामुळं कसं झालंय बघा ना.
पिकलेले आहेत का हे? होय, हे मोठे मोठे पप्पा.
काय ते रामफळ आहेत का?
पिकणार नाही का ते रामफळ? नाही, हे हे हे.
एवढं झालंय ते बघा ना.
कोण काढे एवढं झालं?
चला, हे बघा रामफळाचं झाड आहे मित्रांनो. हे बघा किती काँग्रेस उगवलंय. हे सगळं तोडून, हे बघा मित्रांनो, हे जे कंपाऊंड मारलंय ना, हे सगळं तोडून इथं आम्हाला आंब्याची झाडं लावायची आहेत.
अच्छा, तिकडे पर्यंत पण
खूप मोठं आहे ते बघ ना. हे बघा मित्रांनो, किती जागा आहे मागे. इकडं ठिबक सिंचन लावून आहे ना, हे बघा, हे बघा तिथपर्यंत आहे पूर्ण. हा असा एवढा एरिया आहे ना, हा आपला आहे. हे जे कंपाऊंड आहे ना, हे बघा, आणि हे आपलं घर. तर असे संपूर्ण इकडं आंब्याची बाग लावायची आहे आम्हाला. पण आता ते पैठणचं घर झालं ना, तेव्हाच लावता येईल. किती जागा आहे बघा, किती एकदम इथं जंगल होऊन जाईल नाही का एवढ्या भागामध्ये. आता सगळं हे काँग्रेस उगवलेलं आहे. आता येणाऱ्या पुढच्या वर्षापर्यंत होऊन जाईल इकडं बऱ्यापैकी काम. आजोबांचा प्लॅन आहे तसा. हे बघ बाबू, चिवताईचं घर दिसलं? हे बघ, दिसलं ते? तो बघ त्याच्या आतमध्ये चिवताई आहे, दिसली? <laughs> छान आहे ना? चला, आजी आजोबा गेले, आले बापले. चला पला पला, आलो आम्ही, आलो आम्ही, आलो आम्ही, आलो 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 आलो. चला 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 चला, अजून पलू. चला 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 चला. चल चल चल, ये लवकर चल. नाही म्हणा बाबू, हा बघ याच्या खाली कांदा असतो. हे बघ, दिसला? दिसला ना? याच्या खाली येतो कांदा, हा मातीच्या खाली असतो. चल, कापूस बघायचा बाळा तुला? कापूस आपण देवबाप्पाला दिवा लावतो ना, तो कापूस. हे बघ, ये इकडे दाखवतो. हे बघ, हे बघ, हे बघ, बघ घे. आपण देवबाप्पाला दिवा लावतो ना, तो कापूस आहे. आले वा. चला घरी घेऊन जायचा. चला. आणि काय करायचं त्या कापसाचं? पूजेला. बर चल, चला चला. मित्रांनो, त्या काळी ही विहीर आजी आजोबांनी त्यांच्या हाताने खोदलेली आहे. उन्हाळ्यात देखील विहिरीचं पाणी अजिबात आटत नाही. आणि विहिरीच्या समोरची आणि मागची ही संपूर्ण जमीन आपलीच आहे बरं का.
इकडं जिजी आमच्या जलदेवता असलेल्या सात आसरांची अशी पूजा करत होती. गावी आल्यावर आम्ही आवर्जून आसरा देवीचं दर्शन घ्यायला येत असतो. आणि हे आहे मित्रांनो उंबराचं झाड. इकडं बायको खाण्यासाठी अशा चिंचा तोडत होती. मित्रांनो, मोकळा श्वास जर घ्यायचा असेल तर आपल्या गावाकडेच यावं लागेल. शहराच्या कोंदवाड्यामध्ये ही मजा मिळत नाही.